आज आपण झटपट होणारी अशी रेसिपी पाहणार आहोत. रोज रोज भाजी खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी झटपट असं चटपटीत बनवावं असं मन होतं खाण्यासाठी, तर तुम्ही हे बनवून बघा बटाट्याची रेसिपी. अगदी याला बटाट्याच्या चकत्या, बटाट्याच्या कतली किंवा बटाट्याची कापही म्हणू शकता. चवीला एकदम अप्रतिम लागतात आणि फक्त म्हणजे फक्त 5 मिनिटामध्ये घरातील साहित्यापासून तुम्ही हे बनवू शकता आणि अगदी तामझाम न करता सहज कोणालाही बनवता येईल. घरी पटकन पाहुणे वगैरे आले असतील तर तुम्हाला सुचत नसेल काय भाजी करावी, तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा, सर्वांनाच आवडेल. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता आणि पोळीबरोबर राईसबरोबर एकदम अप्रतिम लागतं. तर एकदा नक्की बनवा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आपण इथे घेतलेले आहेत बटाटे. तर 3 मोठ्या साईजचे मी बटाटे घेतलेले आहेत. आता तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही बटाटे घेऊ शकता. तर इथे 3 बटाट्यामध्ये कमीत कमी 4 जणांसाठी ही रेसिपी आरामात पुरते. आता बटाट्याची आपल्याला ना सालं काढून घेतल्यानंतर याचे पातळ असे पेक्षा थोडेसे जाडसर असे चकत्या करून घ्यायचे आहेत, कापं करून घ्यायची आहेत. तर बघा इतपत अशा जाडीच्या आपल्याला ह्या कापं करून घ्यायची आहेत. याची अगदी जास्तही पातळ करायची नाही किंवा एकदम जाडही करायची नाही, मध्यम अशा आपल्याला याच्या असे कापं करून घ्यायचे आहेत. तर या तिन्ही बटाट्यांचे मी अशा कापं करून घेतलेली आहेत. आता याला लगेचच आपण पाण्यामध्ये घालून घेणार आहोत, कारण बटाट्यावरती भरपूर स्टार्च असतं, ते निघून जायला पाहिजे, नाहीतर बटाट्याची पोळी जी आहेत काळ्या पडतील. म्हणून लगेच त्याला आपण पाण्यामध्ये घालून स्वच्छ 1-2 वेळा धुवून घ्यायचं, म्हणजे जे काही स्टार्च वगैरे आहे ते निघून जाईल. तर याला पूर्ण व्यवस्थित आपण धुवून घेणार आहोत आणि याला रेस्टवरती वगैरे ठेवायची काहीही गरज नाही, झटपट आपण बनवू शकतो. तर इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं तर यामध्ये आपल्याला फक्त हलके फुलके मसाले घालायचे आहेत. तर आधी घालायचे अर्धा चमचा जिरं. जिरं थोडंसं छान असं तडकलं की अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे, जास्त नाही, फक्त पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर लगेचच बटाट्याच्या कापं जे आपण करून ठेवली होती ते पीसेस घालून घ्यायचे आहेत. आधी यामध्ये आपल्याला मीठ किंवा मसाले काहीही घालायचं नाही, फक्त बटाट्याची कापं घालायची आहेत आणि याला आपल्याला थोडा वेळ वाफू द्यायचा आहे. तर सर्व बटाट्याचे पीसेस मी घालून घेतलेले आहेत. आता याला आपण झाकून फक्त एखाद मिनिट वाफ देऊन घेणार आहोत, जास्त नाही. यामध्ये पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही आहे, लक्षात ठेवा, पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. फक्त तेलाच्या 2 चमचे तेलाच्या वाफेवरती आपण याला मस्त असं शिजवून घेणार आहोत. तर बघा एका मिनिटामध्ये ही बटाट्याचे बघा मस्त हलका खालच्या साईडला कलर आलेला आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की 5 मिनिटात हा बटाटा कसा शिजेल, तर नाही, पटकन मस्त मग एकदम मऊसूद असा आपला हा बटाटा शिजतो. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडेसे हलके फुलके मसाले घालूया. तर अर्धा चमचा मी चिली फ्लेक्स घालते, छान चव येते. आणि अगदी कलरसाठी पाव चमचा एवढाच हळद घालायची, जास्त नाही, फक्त पाव चमचा हळद बस झाली.
अर्धा चमचा इथे मी लाल मिरची पावडर घालते. आता तुम्ही चिली फ्लेक्स नाही घातला तर 1 चमचा मग इथे लाल मिरची पावडर घालू शकता. आता अगदी अर्धा चमचा एवढा धने पावडर घालते आहे. सोबतच पाव चमचा मी इथे कसुरी मेथी घालते. कसुरी मेथी ना थोडीशी मी तव्यावरती गरम करून हाताने त्याला पावडरसारखं करून घेतलेलं आहे. चवीनुसार घालूया मीठ. कसुरी मेथी नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण छान टेस्ट येते म्हणून मी इथे घातलेलं आहे. आता हे मसाले आपण हलके फुलके मसाले आपण मस्त असे मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित पूर्ण बटाट्याला लागले पाहिजेत. तर हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे, जास्त फास्ट नाही, हलक्या हाताने फक्त मिक्स करत जायचं आहे. मस्त बटाट्यांवरती याची कोटिंग आली पाहिजे. तर बघा अगदी कमी साहित्यात आणि कमी मसाल्यांमध्ये कमी तेलामध्ये ही छान अशी रेसिपी आपली तयार होते आणि वेळही कमी लागतो. तर 4 मिनटं आपण याला फक्त कवर करून वाफवून घेणार एकदम लो फ्लेमवरती. फक्त आपल्याला ना मध्ये मध्ये जरा वर खाली असं करायचं म्हणजे बटाटा सर्व व्यवस्थित एक समान शिजला जाईल. फक्त 1-2 वेळा मध्ये वरती खालती करून घ्या अगदी, आणि परत याला आपण कवर करून वाफवून घेणार आहोत. तर हे 1-2 वेळा तुम्ही नक्की करून करा, म्हणजे कसं बटाटा व्यवस्थित एक समान शिजला जाईल, कुठे कच्चा वगैरे राहणार नाही. तर हे व्यवस्थित परतल्यानंतर याला परत मी वाफ देते. असं आपल्याला फक्त 4 मिनटं वाफ द्यायची आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, लक्षात ठेवा. तर बघा आता 4 मिनटं झालेली आहेत. आपण बटाटा चेक करूया. मस्त असा आपला बटाटा छान शिजला गेलेला आहे. मस्त मऊ झालेले आहेत बटाट्याची कापं. तर हलक्या हाताने मिक्स करायचे ते, कारण एकदम सॉफ्ट झालेली असतात ना, त्यामुळे वरून आपण घालूया कोथिंबीर. कोथिंबीर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण दिसायला खूप छान दिसत आणि चवीलाही अप्रतिम लागतं, म्हणून मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघा इथे आपले बटाट्याच्या ज्या कतल्या आहेत तयार झालेल्या आहेत. बटाट्याची कापं किंवा बटाट्याची कुठलीही रेसिपी तुम्ही याला नाव कुठल्या नावाने हाक बोलता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशाच छान छान रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही त्याही पाहू शकता. अगदी स्नॅक्सपासून ब्रेकफास्ट, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, सर्व रेसिपी आहेत. तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल नवीन रेसिपीची.